Nandurbar जिल्हा रुग्णालय अनेक कारणांनी नेहमीच चर्चेत राहत असते. जिल्हा रुग्णालयात लाखोचे साहित्य आजच्या घडीला भंगारात पडले असल्याचे निदर्शनास आले आहे. शरीराचा अत्यंत महत्त्वाचा भाग असलेल्या हृदयाची चाचणी करण्यासाठी असलेले TMT चाचणी म्हणजे ट्रेडमिल टेस्टचे मशीन रुग्णालयात एका कोपऱ्यात पडले आहे. लाखो रुपये खर्चून शासनाने हे मशीन जिल्हा रुग्णालयाला दिले आहेत, परंतु जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या उदासीनतामुळे हे मशीन आज भंगारात पडले आहे. या मशीनचा उपयोग हृदयाची चाचणी आणि त्याच्याशी संबंधित धमन्या, शिरा याच्याशी निगडीत असते. याचे साधारणतः स्वरूप असे असते की ट्रेडमिलवर आपण चालत किंवा धावत असताना ECGद्वारे आपल्या हृदयाचे त्यांच्या ठोक्याचे निरीक्षण व नोंद केली जाते. या चाचणीमध्ये आपण सामान्य स्थितीत रक्ताभिसरण आणि ठराविक शारीरिक श्रमानंतर रक्ताभिसरण बघितले जाते. असे अत्यंत महत्त्वाचे असलेले हे TMT machine आज जिल्हा रुग्णालयाच्या एका भागात कोपऱ्यात पडले आहे. जिल्हा रुग्णालयाचे अधिकारी मागणी करतात, परंतु त्या मागणीची पूर्तता करत नसल्याचे चित्र आज दिसून येत आहे. यावरून जिल्हा रुग्णालय प्रशासन जनतेच्या जीवाशी खेळत तर नाही ना, अशी भावना जनमानसातून उठत आहे.